गेला, पण मी नाही सोडणार याला, कारण माझं नाव आहे रंगा दलाल. तो करतोय तो कला हलाल. मी आहे रंगा दलाल.
बरं झालं, बरं झालं, बरं झालं भेटला तर नंगा मावसा.
आला कुत्रा आडवा. साहेब, एक तर मावसा तरी म्हण, नाही तर असा चांगला बोलत जा.
अगं आता का असा वाईट का बोललो?
अबे, माझं नाव का घेतलास तू? का घेतलास ना?
अगं तुझं नाव नंगा मावसा,
रंगा रंगा.
नंगा नंगा.
अबे, तुझ्या मायला काही लेखन नाही चाललं का बे?
अगं माझी जीभ नाही पडते बरोबर, पण मी का म्हणतो मावसा, असं आहे कर, तू एक तरी पाव म्हणे का नाही दारू, एक तरी पाव देतो, फुल टाईट आहे मावसा.
अबे हो, याची व्हिडिओ त्याची व्हिडिओ चालू आहे तर मी काय काहून का तो वार्ता आहे थोडस बाजूला हो ना.
तुला दारू पाहिजे?
हो
आता मग एक काम कर, गच नाही, दोनशे रुपये काय.
तूही रमेश भाऊचा पोरगा पातळीच आहेस ना बे? तईच बाय तईच बायको भेटून
ऐंशी रुपयाच्या देशीचा पौवा दोनशेवर गेला.
अबे, या गावात दारूबंदी झाली, दारूबंदी. आणि इथं दारू जर प्यायचा आहे तर पैसे मोजावे लागतील. अरे, या धंद्याचा उसूल आहे. इस हाथ में पवा और इस हाथ में रुपया.
पण मी का म्हणतो मावसा, माझ्याकडे फक्त नाही शंभर आहे, शंभर मी उद्या देतो तुले.
हा हा, ही सर जा, निघ निघ निघ.
आता ते तो तू छातावून करते, उद्याच त्या सिलीचे भारे बांधून देतो.
चांगला बोल, चांगला बोल, लाता खाशील.
अगा भाऱ्याची सीजन आहे, पाचशे रुपये रोजी आहे, खाना बेना तिकडे, तिचे भारे बांधून दे नको, तुझे शंभर देतो.
अबे, तुला धानाचे म्हणणं बे, धानाचे म्हणणं.
धानाच्याच गोष्टी करतो का?
हा हा हा, बरं, ठीक आहे.
हे शंभर धर आणि उद्या पक्का शंभर देतो, पण मला एक पाव दे,
हा
दे लवकर दे, मा तोंड भयंकर खारट खारट लागून राहील.
हा, जाच बेटा, हा, निघ. काम बे, काम उलटी केलास बे?
मी का म्हणतो मावसा, हे देसी नव्हे, हे मोवाची नव्हे, हे इंग्लिश आहे नव्हे, हा गाईचा गोमटेल हो.
कोण म्हणते बे हा दारूचा बोलतो? अबे, याची कंपनीतून जसा माल आला तसा आहे. पॅकिंग मग पॅकिंग.
अरे कायची पॅकिंग एकही नाही झोमली, हे काय दारू विकतेस का बा तो?
अबे, तर तो पैसे दिलास किती? अर्धे, त्याच्यामुळे अर्धी दारू आहे ती.
म्हणजे याच्यात तू पाणी भरत असतील.
अबे, माझं नाव आहे रंगा दलाल, जो करतो एकेकाला हलाल.
बरं मी का म्हणतो मावसा, तू दारूचा धंदा करतेस का? अजून याच्यापेक्षा काय करते?
<laughs> हा, तुला माहिती नाही धन्या, या गावातला एकूण एक काळ्या धंद्याचा बादशाह मी, बादशाह.
दारूचा धंदा म्हणू नको, जुगाराचा व्यवसाय म्हणू नको, वेश्या व्यवसाय म्हणू नको, याचा हुकमी बादशाह मी हुकमी. कारण माझं नावच आहे रंगा दलाल.
मी का म्हणतो मावसा, तू बायाही आणून देतेस का बा? तू एक काम कर मावसा, बत्तीस वर्ष झाले मा काय जमून नाही राहिला. अगा रांडी असल सांडी असल तरी माने चालते, पोट फुटी असल तरी चालते, अगं तेही नसल तर लेकरा बारा सकट असल तरी चालते.
आहे बे, आहे माझी तशी लक्षात आहे. त्या तिकडल्या गल्लीतली, पतल्या गल्लीतली.
अगा चालते का?
आहा, पोरगी एक नंबर आहे, देखली.
अहो
पण एक अडचण आहे बेट्या, एक अडचण, पोरगी टकली आहे.
कोणती? म्हणजे
अबे तर तुला कोणती अवसर भेटणार आहे बे? कोणती अवसर भेटणार आहे?
म्हणजे ती
अबे त्यासाठी पैसा पाहिजे, पैसा. अरे पैसा कमवण्यासाठी खेळावा लागतो जुगार.
अगा मी का म्हणतो पोरगी टकली म्हणला तिच्या ठेकऱ्यावर बुराच नसेल.
अबे जन्मच तिचा तसा झाला, त्याला कोण काय करेल? पाहिजे असेल तर सांग, बोलतो.
नाही का असा राहील, पण ते टकली नाही तुम्ही माहेर.
अबे तर मग पैसे कमाव, पैसे.
मी का म्हणतो मावसा, आता मी जातो, माझी वेळ झाली, फक्त मला दहा रुपये दे, सट्टा लावायचा आहे मला.
हा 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 हा, मी तुला पैसे देतो.
हो माझ्याजवळ आता उद्या देतो, पक्के उद्या देतो.
हा, मी पैसे देतो, तू सट्टा लावशील, तू लखपती असेल, मला का भुरका भेटेल काय?
अगा तुले भुरका कायचा, तुले दारू पाजतो ना मी,
हा असा म्हण, हे ठीक आहे.
आणि तुझे दहा रुपये वापस देतो, फक्त दहा दे.
हा हा हा, हे घे दहा रुपया.
आणि हा एक काम सांग, आकडा कोणता मग?
हा. दया, तू माझा पुतण्या म्हणून मी तुला सांगतो.
हो
अरे कालच कालच साक्षात देवी माय माझ्या स्वप्नामध्ये आली आणि म्हणते, वत्सा, आता तुझं आयुष्य बदलणार आहे, तेव्हा तू एकच काम कर, डबल अठ्ठाचा गेम लाव.
डबल अठ्ठा म्हणजे देवी माहिती या स्वप्नात येते, तुले आकडाही सांगते, म्हणजे तुले मानावं लागतो देवच आहेस का?
हा, मग
पण देवासारखा दिसत नाही भूताला.
अबे तुला गुणाशी फायदा आहे का माझ्या कुणाशी? अरे हा
बरं पक्का मावसा एक काम करतो, आता जातो हजार रुपये व्याजानं काढतो आणि गेम लावतो, उद्या ऐंशी हजार उचलतो आणि तुले पक्के का नाही इंग्लिश वाचतो. ठीक आहे, पक्का पक्का चाल येतो मावसा.
हा तेच म्हणतो. हा हा, जा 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 निघ. हा हा,
हो.
मायला या धड्याने नुसतं डोकं खाल्ला. या जगात या जगात फक्त आणि फक्त दोनच.